ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करुण प्रारंभे, डप्पावर थाप तुंतुण्याचा, टपावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, सविता ताईच गातो गुणगान जी जी जी, सविता ताईच गुणगान जी जी जी, सविता ताईच गुणगान जी जी जी. आदि नमन साधू संताला, आदि नमन साधू संताला, तुकारामाला ज्ञानेश्वराला, एकनाथाला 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 एकनाथाला, तुकाराम गाडगे बाबाच्या गुरुचरणाला जिरहा जी जी, गुरुचरणाला जिरहा जी जी, गुरुचरणाला जिरहा जी जी. मुजरा माझा वीर शिवबाला, शंभू राजाला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, फुले शाहू आंबेडकराला, फुले शाहू आंबेडकराला, लोकशाहीर अण्णा भाऊला, लोकशाहीर अण्णा भाऊला, हिराच्या या महाराष्ट्राला जी जी जी, हिराच्या या महाराष्ट्राला जी जी जी, हिराच्या या महाराष्ट्राला जी जी जी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करून, उद्धवजी ठाकरे, आदित्य ठाकरे यांना मानाचा मुजरा करून, आमच्या धाराशिव जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर, कैलासदादा पाटील यांना मानाचा मुजरा करून दुधाळवाडीच्या वागणीचा पोवाडा मी आपल्यासमोर सादर करत आहे. ताईचा जन्म कुठं झाला, ताईचा जन्म कुठं झाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला. उस्मानाबाद जिल्हा कळंब तालुक्याला, धाराशिव जिल्हा कळंब तालुक्याला, चोराखळी पुण्यनगरीला, चोराखळी पुण्यनगरीला, आनंद झाला आई वडिलांना, आनंद झाला आई वडिलांना, भीमाबाई धन्य मातेला, भीमाबाई धन्य मातेला, बिरुदेव शिंदे यांना, बिरू ऐका शिंदे यांना, कन्यारत्न आली जन्माला. बारशाचा थाट काही केला, आनंद झाला आई वडिलांना, सविता ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरा जी जी, ठेवलं ना वाला जिरा जी जी, ठेवलं ना वाला जिरा जी जी. कळंब तालुका आणि धाराशिव जिल्हा चोराखळी या छोट्याशा खेडेगावामध्ये सविता ताईचा जन्म झाला. वडील बिरू शिंदे आणि आई भीमाबाई यांच्या पोटी ही कन्या जन्माला आली. आपले शिक्षण घेतल्यानंतर त्यांचा विवाह दुधाळवाडी या ठिकाणचे भिवाजी शिरसट यांच्याशी झाला. भिवाजी शिरसट यांच्याशी विवाह त्यांचा झाला. ऐका, विवाह त्यांचा झाला. चळवळीचे भिवाजी बाहू ठेवा ध्यानाला, जी जी र जी र जी जे जे र जी राजी. भिवाजी शिरसट हे चळवळीतील व्यक्तिमत्व, समाजकारण, राजकारण, गोरगरिबाची सेवा, दीनदुबळ्याचा आधार आणि दुधाळवाडी नगरीचे भूषण म्हणजे भिवाजी शिरसट. भिवाजी भाऊ मुजरा माझा शाहिरी तुम्हाला करतो, शाहिरी तुम्हाला साथ दिले ऐका तुम्ही गोरगरिबांना. जे जे र जी राजी जे जे र जी राजी. कीर्ती गातो भिवाजी भाऊची, दुधाळवाडीच्या वाघाची, दुधाळवाडीच्या वाघाची. गोरगरिबाचे कैवारी चान, गोरगरिबाचे कैवारी चान, शिवसैनेचे शिलेदार, शिवसैनेचे शिलेदार. बाहूचा आम्हाला स्वाभिमान जी जी जी, बाहूचा आम्हाला स्वाभिमान जी जी जी, बाहूचा आम्हाला स्वाभिमान जी जी जी. भाऊ आणि भाऊचं कार्य गोरगरिबाला मदत, गोरगरिबाच्या हाकेला धावून जायचं. मग भाऊ चार वेळेस दुधाळवाडी ग्रामपंचायतचे सदस्य झाले, मार्केट कमिटीला उभा ठाकले. परंतु भाऊ आज गोरगरिबांचे कैवारी आणि दीनदुबळ्यांचा आधार बनले. म्हणून त्यांच्या धर्मपत्नीला गावानी बिनविरोध दुधाळवाडीचं सरपंच केलं. सविताताई शिरसट यांच्या गातो कार्याला, गातो कार्याला आदर्श सरपंच झाल्या, गातो कार्याला आदर्श सरपंच झाल्या. गोरगरिबाच्या कामाला, गोरगरिबाच्या कामाला सविताताई सज्ज समयाला, सविताताई सद्य समयाला गोरगरिबाला आधार दिला. बंधून ठेवा ध्यानाला, कार्य हे ताईच दिलेदार, कार्य हे ताईच दिलेदार. दुधाळवाडीच्या सरपंच छान, दुधाळवाडीच्या सरपंच छान, शिवसैनेच्या शिलेदार जी जी जी, शिवसैनेच्या शिलेदार जी जी जी, शिवसैनेच्या शिलेदार जी जी जी. दुधाळवाडीचा विकास केला, दुधाळवाडीचा विकास केला. सुंदर बनवील शाळेला, सुंदर बनवील शाळेला, मदत केली गोरगरिबाला, मदत केली गोरगरिबाला. गावाचा विकास केला, गावाचा विकास केला. वीज रस्ते पाणी ऐका, वीज रस्ते पाणी ऐका, आणले गावात ऐका, आणले गावात. वृक्षारोपण नारळाचे झाले दुधाळवाडीत, जे जे र जी राजी जे जे र जी राजी. शेतकऱ्यांना गायगोटे, शेतरस्ते, गावाचे रस्ते आणि गावात मुबलक पाणी, वृक्षारोपण असे अनेक उपक्रम ताईने राबवले आणि ताई गोरगरिबांच्या आधार बनल्या. निराधार शेतकरी आणि अपंगांना त्यांनी मदत केली आणि ताई ही दुधाळवाडीची आणि शिवसेनेची वाघीण ठरली. एका वाघाची धर्मपत्नी म्हणजे भिवाजी भाऊ शिरसट हे गोरगरिबांचे कैवारी आणि शिवसेनेचे नेते. मुजरा माझा अर्पण करतो सविताताईंना, आदर्श झाल्या सरपंच दुधाळवाडी नगरीला. जे जे रजी राजे जे जे रजी राजी, घरकुल दिली गरिबांना, गावाचा विकास केला, गावाचा विकास केला. मुजरा माझा ताईला रजी जी जी, मुजरा माझा ताईला रजी जी जी, मुजरा माझा ताईला रजी जी जी. येरमाळा जिल्हा परिषदच्या इच्छुक उमेदवार, येरमाळा जिल्हा परिषदच्या इच्छुक उमेदवार सविताताईचे कार्य असे ऐका थोर, बावी ऐका जिल्हा परिषदच्या सदस्य होणार. शिवशाहीर बंडू खराटे पवाडा गाणार, शिवशाहीर बंडू खराटे पवाडा गाणार. दुधाळवाडी नगरीच्या उपसरपंच ताईच्या जोडीला आहेत आणि ही रणरागिनी रणरागिनी गोरगरिबांची कामं करत आहेत, गोरगरिबांच्या हाकेला धावत आहेत आणि त्या बिनविरोध सरपंच होऊन गावाची सेवा करत आहेत. गोविंद भाऊ मुंडे यांना, गोविंद भाऊ मुंडे यांना मुजरा शाहिराचा, मुजरा शाहिराचा, मुजरा शाहिराचा पवाडा सविताताईचा, मुजरा शाहिराचा पवाडा सविताताईचा, मुजरा शाहिरांचा पवाडा सविता.